हाय फ्रेंड, आज मी 6 वाजता उठले. थोडा अर्धा एक तास मेडिटेशन केले, स्वतःचे पॉझिटिव्ह विचार केले. नाही, जे आपण करत आहे ते व्यवस्थित आहे, जे माझ्याबद्दल विचार करत आहे ते छानच करत आहे, असे स्वतःच्या मनाला पॉझिटिव्ह विचार करत राहिले. आजूबाजूचे एरिया सगळं व्यवस्थित आहे, सगळेच लोक छान आहे. स्वतःच्या मनाला असं सांगायचं की नाही, कोण माझ्याबद्दल विचार करतं हे काहीच नाही करत, म्हणजे सगळं आपले पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. कोणी काय बोलतं तिथं शांत राहायचं, स्वतःच्या मनाला सगळंच व्यवस्थित सांगायचं, सगळंच व्यवस्थित आहे, माझी तब्येत व्यवस्थित आहे, मी ठीक आहे, माझे परिवार ठीक आहे, माझ्या आजूबाजूचा एरिया ठीक आहे. सगळं मेडिटेशनमध्ये सगळं पॉझिटिव्ह विचार करत राहायचं, तर आपला दिवससुद्धा व्यवस्थित जातो आणि आपला मनसुद्धा असा खूप छान वाटतो, मनाला खूप खरंच छान वाटतो. तर मी आज माझ्या हसबंडला सुट्टी होती, तर मी 7 ते 8:30 वाजतापर्यंत थोडा अभ्यास केली, यूट्यूबवर सर्च केलं सचिन ढवळे सरांची रिझनिंगचे टॉपिक आणि ते सॉल्व करत होते. सर्च केल्यावर ते सॉल्व करण्याचे प्रयत्न केले. म्हणजे आधीच माझे झाले, पण म्हणतात ना, आपण जितके प्रॅक्टिस करू तितके कोणतेही गणित आपले लवकर झपाट्यानं स्पीडमध्ये होत असतात. त्यासाठी आपल्याला जितकी मॅथ आणि रिझनिंगची प्रॅक्टिस झाली तितकी बेस्ट असतो. जेव्हा जेव्हा वेळ भेटते, खाली वेळात कोणी काही गोंधळ करत असतात किंवा कोणी काही बोलत असतात आणि आपण असं वाटते की आपण फ्री आहोत, तेव्हा त्या वेळेत आपल्याला मॅथ किंवा रिझनिंग हातात घेतले पाहिजे. कारण की शांत वेळेत जो हार्ड सब्जेक्ट आहे तो हार्ड सब्जेक्ट आपण शांत वेळेत आपण घेऊ शकतो आणि त्यावेळी ते काही शांत वेळेत आपण कोणता हार्ड सब्जेक्ट जर घेत असतो ते कसा ते शब्द आपल्या लक्षात राहतात. आपण जे काही रीड केलं ते लवकर लक्षात राहतात आणि त्याकरिता आपल्याला हार्ड सब्जेक्ट खाली वेळात घ्यायचे आहेत, असे मी अभ्यास करते. आणि बघा, इथं वयाची काहीच मर्यादा नसतो. आपले जे काही आपण ध्येय ठेवले आहेत, जे आपण काही विचार केला आहे त्यापर्यंत आपल्याला पोहोचण्याकरिता आपण रोज कंटिन्यू आपल्याला डेली जितकं वेळ भेटते तितकं आपण वेळ काढून आपल्या अभ्यासाला वेळ द्यायचा आहे. आणि खूप आता माझं जे थंबनेल पाहून तुम्ही क्लिक करून आले असाल तर मला हे सांगू इच्छितो की आता एज कोणाची 34, 35, 36 याने 34 40पर्यंत किंवा 44, 45 पुष्कळ लोकांची वय असते. लोकांना असं वाटते की आपण काय करायला पाहिजे, पण हे काय एक नंबर आहे, नंबर कसे वाढत आहे असे आपले विचार करायचे. पण आपण जो काही लक्ष ठेवलं आहे, कोणते आपली कोणती हॉबी आहे, त्या हॉबीकडे आपले खरंच ध्येयपूर्वक आपण गेल्या पाहिजे. अभ्यासची काहीच मर्यादा नसतो. अभ्यास आपल्याला तात्पुरता आपल्या ध्येयपर्यंत पोचण्याकरिता आपल्याला खरंच अभ्यास करायला पाहिजे. आणि अभ्यासाव्यतिरिक्त कोणाची जर हॉबी असेल, अदर काही करायची, त्यापर्यंत आपण तो सुद्धा आपण निवडू शकतो. अभ्यास आपल्याला सातत्य करायचे आहे. एक दिवस खंड पडू द्यायचं नाही आहे. जर खंड पडला तर आपण दुरावल्यासारखं होतो. त्याकरिता आपल्याला सतत अभ्यास करायचा आहे. वेळ कसा काढायचा हे आपल्या हातात आहे, कारण की आपण त्या वेळाचा उपयोग आपण व्यवस्थित पद्धतीने करू नये तर आपण प्रत्येक गोष्टी आपण गमावल्यासारखे करत असतो. त्यासाठी आपल्याला कंटिन्यू अभ्यास करायचा आहे. एक दिवस आपण जर आपल्याला असं कधीकधी असं असतो, खूप काही अडचणी येत असतात. कधीकधी खरंच त्या अडचणीमध्ये जर खरंच आपण एक दिवस बिमार पडलो आणि त्या बिमारामध्ये आपण खरंच उठलो नाही तर आपल्याला असं वाटते काहीतरी आपण गमावले आहे. पण त्या बिमार असताना आपण तिथून उठू शकतो का नाही? त्याकरिता आपल्याला तो दिवस गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी खरंच आपल्याला अभ्यास करायचा आहे. कधीकधी खूप गोष्टी आपण इग्नोर करतो. खरंच आज मुलं गोंधळ करत आहे, आज खरंच पाहुणे आले, मग कुठून मग वेळ काढून, जर आपण कुठून वेळ काढूनच्या अलावा जर आपण कुठून वेळ मिळते त्या चोरण्याचा आपण खरंच प्रयत्न करायला पाहिजे. सगळ्या गोष्टी सांभाळून आता घरची कामं असतात. बघा हे किती माझे कामं पडलेले होते, पण सगळ्या गोष्टी कामं सगळं आटपून मग आपल्याला अभ्यास करायला लागते. आणि मग थोडा वेळ मला वेळ मिळते 4 ते 6, तर मी त्या वेळेत मी पोरांनाकडे लक्ष देते. आता ट्युशनची मुलं राहतात, ट्युशनची मुलांकडे लक्ष देऊन मग मी घरची कामं सगळ्या गोष्टी मुलांकडे, माझ्या घरची मुलं त्यांना सगळ्या गोष्टी मॅनेज करून मी अभ्यास करते. तुम्हीसुद्धा करू शकता. वयाची खरंच मर्यादा नसते आणि जे आपण स्वप्न बघितले त्या स्वप्नापर्यंत पोहोचण्याची तयारी आपल्या सगळ्यामध्ये असायला पाहिजे. आणि मैत्रिणींनो, जर माझे व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करा. चला भेटूया.